मालवण राजकोट येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याच्या विरोधात चंद्रपुरात आम्ही शिवप्रेमी चंद्रपूरकर या बॅनरखाली आयोजित निषेध मोर्चाला चंद्रपूरकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत हजारो शिवप्रेमी रस्त्यावर उतरून सरकारच्या विरोधात घोषणा देत निषेध व्यक्त केला. विविध सामाजिक संस्थांसोबतच विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उत्स्फूर्त सहभागी होते. चंद्रपूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील शिवशिल्पाला अभिवादन करून निषेध मोर्चाला सुरुवात झाली. मोर्चाच्या अग्रस्थानी महिला शिवप्रेमी हातात निषेधाचा बॅनर घेऊन या मोर्चाचे नेतृत्व करत होत्या. निषेध मोर्चात स्वयंस्फूर्तीने सामील झालेल्या शिवप्रेमींनी निषेध असो निषेध असो, शिवद्रोही सरकारचा निषेध असो, शिवछत्रपतींचा अपमान करणाऱ्या सरकारचा निषेध असो, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, बांधकाम मंत्री राजीनामा दो, राजीनामा दो, छत्रपती शिवरायांचा अवमान खपवून घेतला जाणार नाही, शिवद्रोही सरकार होश में आओ अशा घोषणांनी चंद्रपूर शहर दणाणून सोडले. हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जाऊन सभेत मोर्चाचे रूपांतर झाले. यावेळी निषेध मोर्चा आयोजकांच्या वतीने काही शिवप्रेमींनी प्रतिनिधी स्वरूपात भावना व्यक्त केल्यात.
न्याय, नीतिमत्ता आणि शौर्याचं प्रतीक, राष्ट्रीय प्रतीक असलेले शिवराय, त्यांच्यापासून भारतातील न्याय, नीतिमत्ता या मॉडर्न काळामध्ये जे मानल्या जाते, तर त्या शिवरायांचा अपमान ज्या प्रकारे महाराष्ट्र सरकारने आणि प्रतिक्रांती शक्तीने जाणून बुजून केलेला आहे, त्याच्या विरोधात आणि या <coughs> घटनेचा निषेध करण्यासाठी आणि पुढे अशी घटना आमचं न्याय, शौर्य आणि नीतिमत्तेचं प्रतीक छत्रपती शिवराय सोबत किंवा कुठल्याही महापुरुषासोबत असं होणार नाही, <coughs> या याचा निषेध करण्यासाठी आम्ही सर्व शिवप्रेमी चंद्रपूरकर या रस्त्यावर उभे झालेलो आहेत.